आज मी आलेली होती वाड्याला आणि इथे रस्त्यावर या महिला, कातकरी महिला या भाजी विकायला बसल्या होत्या. तुम्ही बघू शकता, ही आहे बांबूची भाजी. तर तुम्ही बांबू पण बघू शकता आणि त्यावेळी कट करून हे वाटे लावलेले आहेत. तर आज मी तुम्हाला ही बांबूची भाजी करून दाखवणार आहे. हे बघा, मी बांबूची भाजी घेतलेली आहे. किती पातळ असं त्यावेळी हे कट केलेले आहेत पीसेस, तुम्ही बघू शकता. तर चला आता याची भाजी करून घेऊ. आता हे आपल्याला उकडवून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मी ही बांबूचे पीसेस आहेत ते गरम पाण्यात घातलेले आहेत. हे त्यावेळी जसे कट केलेले आहेत ना तसेच मी तशीच भाजी करणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पहिला ते बारीक चिरून घेऊ शकता, पण त्यावेळी खूप पातळ पातळ कट केलेले आहेत, त्याच्यामुळे मी याची भाजी अशीच करणार आहे. आता हे आपल्याला छान असे उकडवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता उकळी आलेले आहे. आता मी चेक करते हे बांबू व्यवस्थित शिजले का चाळणीमध्ये एका काढून ठेवायचे. आता इथं भाजी बनवण्यासाठी मी एका भांड्यात तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. हे आलं आणि लसूण क्रश केलेलं घातलेलं आहे. ही बारीक चिरलेली हिरवी मिरची, मी मिरची जास्त घालत आहे कारण की मी मसाला एकदम थोडासा घालणार आहे रंगापुरती, तर मिरचीवरच करणार आहे ही भाजी. आणि लांब चिरलेला उभा असा कांदा, कांदा थोडा जास्तच घ्यायचा आहे. छान असं परतवून घ्यायचं. कांदा ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोही मऊ पडेपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. आता टोमॅटो मऊ पडला की त्याच्यामध्ये घालायचे आहे पाव चमचा हळद. इथे मी अर्धा चमचा आगरा मसाला घेतलेला आहे. हेही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मिरचीने या भाजीला तिखटपणा येणार आहे. मी मिरची जास्त घातलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मिरची नाही घातली तर लाल तिखट तुम्ही जास्त घालू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे ते. छान असं परतवून झालं की त्याच्यामध्ये ही भाजी घालायची आहे. मी तशीच घेते, तुम्ही पाहिजे तर ती बारीक चिरूनही घेऊ शकता, पण उकडवायच्या आधीच ती बारीक चिरून घ्यायची. आता घालायचं आहे चवीनुसार मीठ. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पावसाळ्यात वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या येतच असतात, तर ज्याही रानभाज्या पावसाळ्यात येतात त्या आपण खाल्ल्याच पाहिजे. आपल्या आरोग्यासाठी त्या खूप चांगल्या असतात. त्याच्यामुळे मीही ज्या ज्या मला रानभाज्या मिळतात ना त्यांची मी पावसाळ्यात भाजी करून खातेच. आता एक वाफ काढून घ्यायची आहे. ऑलरेडी आपले हे बांबू शिजलेलेच होते, त्याच्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नाही.
आता याच्यामध्ये मी घालणार आहे वाटण. तर आता मी इथे सुक्या खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे, भाजलेल्या खोबऱ्याचं. तुम्ही ओल्या खोबऱ्याचं वाटणही घालू शकता किंवा खोवलेलं ओलं खोबरंही घालू शकता, डेसिकेटेड कोकोनटही घालू शकता. आणि याच्यामध्ये थोडंसं मी गरम मसाला पावडर पण घालणार आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रानभाज्या विकायला येतात. बांबूची भाजी विकायला नव्हती आली, तर आम्ही वाड्याला गेलो होतो ना, तर तिथे आम्हाला ही बांबूची भाजी दिसली म्हणून मी लगेचच घेतली. आणि पावसाळ्यात रानभाज्या खायलाच पाहिजे. पुन्हा झाकण द्यायचं आहे, झाकण काढून घ्यायचं. तर आपली भाजी तयार आहे. तर याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशी आपली बांबूची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची माझी बांबूच्या भाजीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.